सरकारची काल तुम्ही शिवेंद्रराजेंची भेट घेतली तुम्हाला विचारपूस करायला आले होते मात्र शिवेंद्राजी असे म्हणतात की म्हणून धरण पाटील यांनी मला सांगितलं तुम्ही सरकारची मध्यस्थी करायला तयार आहे सांगू आम्हाला त्या समाजाचं कल्याण करायचं शंभर टक्के मी आता फोनवरती बोलणार पण आहे त्यांना जाताना आता त्यावेळेस सांगू काय त्याला मी काय म्हणतो बाबा आम्हाला कुणी आरक्षण द्या मी आजच नाही मला हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन आम्ही आता बी आंतरवाली दोन पाच सात आले होते ते आता पंचवीस आमदाराची त्यांची टीम बनवून ते देवेंद्र फडणवीस साहेबाकडे जाणार होते त्यातले चार गेले होते चर्चेला आणखी मा नाही मा नाही आमचं म्हणणं काय होत त्यांच्यावर की आम्हाला राजकारणात नाही जायचं राजकारण हा आमचा मुद्दा नाही आम्हाला पाहिजे मराठा आरक्षण तुम्ही आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला काही देणं घेणं नाही हे मराठे तुम्हाला डोक्यात घेऊन असते ज्यावेळेस तुम्ही तेरा टक्के दिलं होतं त्याविषयी आमदार मराठ्यांनी उपकार फेडला ताबडतो दिले होते आम्हाला नाही करत त्या राजकारणाच पण तुम्ही ऐकत नसल तर आमच्यावर पर्याय नाही तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबला जाऊन समजून सांगा असं त्या चारही आमदाराला आम्ही सांगितलं ते आणखीन वापसच नाही समजून सांगितलं की ते तिकडेच गुंतले कोणाला ते म्हणलं का तिकीट देत नाही मागे जाऊन त्यामुळे ते तिकडंच गुतून पोरं दिसते आम्ही राजांना सांगतो तुम्ही मध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे आम्हाला आरक्षण द्या मात्र योगवंतीच्या आत ही निर्णय गरजेचा आहे त्याच्यानंतर आम्ही मग ऐकणार नाही कारण आमचा डिसिजन झाल्यावर समाजाचं वाटवलं नाही ना होऊन देऊ शकत मी